उमेदवार गणेश गीतेंनी बजावला मतदानाचा हक्क. नाशिक शहरातील चारही मतदारसंघात आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आहे. नाशिक पूर्व मतदारसंघातील छत्रपती शिवाजी विद्यालयात सकाळपासून मतदारांनी मतदान करण्यासाठी रांगा लावल्यात. यावेळी मागील 50 वर्षापासून विमल कुमार गुडीबंडे हे मतदानाच्या दिवशी प्रथम मतदान करता. यावर्षी देखील त्यांनी आज सकाळी प्रथम मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. तसेच त्यांनी इतर मतदारांना देखील मतदान करण्याचं आवाहन केलं आहे.
आज माझं वय 71-72 आहे. गेली 50 वर्ष झाले मी सर्वात प्रथम कुठेही असलो तर रातोरात मतदान केंद्रावर सकाळी हजर होतो आणि पहिलं मतदान मी करतो. संपूर्ण भारतीय नागरिकांचं पहिलं कर्तव्य आहे की त्यांनी आपलं कर्तव्य राष्ट्र सुरक्षा, धर्मसुरक्षासाठी जरूर त्यांनी मतदान करावं, एवढीच माझी सगळ्यांना कळकळीची विनंती. पोलीस खातं, शासकीय खातं यांना जरूर मतदान करावं. काही जण दादागिरी करतात, ते चुकीचं आहे, अत्यंत चुकीचं आहे. त्यांनी तसं करू नये, त्यांचं त्यांना नियम ते पालन करू द्यावं, एवढी माझी विनंती आहे सगळ्यांना.
तसेच उमेदवार गणेश गीते यांनी देखील सपत्नीक आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. तसेच मतदार सुज्ञ असून ते नक्कीच परिवर्तन घडवतील असं सांगितलंय.
आज या ठिकाणी मी स्वतःही मतदान केलं. जनतेमध्ये परिवर्तनाचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आहे आणि निश्चितपणे आज परिवर्तनामुळे जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी होईल. नाही, मतदारांनी गेले 15 दिवस या मतदारसंघात झालेल्या गाड्यांच्या तोडफोडी, दादागिरी, गुंडागर्दी, रेकॉर्डवरचे गुन्हेगार घेऊन फिरणे हे सर्व बघितलेलं आहे. निश्चितपणे मतदार सुज्ञ आहे. मतदार या ठिकाणी परिवर्तन निश्चितपणे घडवतील.
आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सकाळपासून मतदान केंद्राबाहेर मतदारांनी गर्दी केली. मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. प्रतिनिधी अमोल वाघमोडेसह साहिल बेलसरे.